नमस्कार, मी Rahul Kulkarni. ज्यांची जेवढी लोकसंख्या तेवढीच त्यांना सत्तेत भागीदारी, हे सूत्र कशाच्या आधारावरती आलं? तर श्री राहुल गांधी यांनी ओबीसीमध्ये जातनिहाय जनगणना, म्हणजे ओबीसीच नव्हे पण देशभरामध्ये जातनिहाय जनगणना करण्याचा मुद्दा मांडला, ज्याला आधी सुरुवातीला भारतीय जनता पार्टीचा विरोध होता, पण नंतर मात्र त्यांनी त्याला मान्यता दिली. त्याचप्रमाणे वोट चोरी संदर्भामध्ये, मतदार याद्यातल्या गोंधळासंदर्भामध्ये श्री राहुल गांधी यांनी सातत्यानं आवाज उठवला आणि त्यानंतर असं दिसतं आहे की बिहार पाठोपाठ राज्यात, महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशभरामध्ये आता मतदार याद्या क्लिनअप मिशन केंद्र सरकारनं हाताशी घेतलं. त्यामुळे काही लोक असं म्हणतील की जसं जातनिहाय जनगणनेचा मुद्दा राहुल गांधी यांच्या मागणीनंतर पुढं आणला गेला, मान्य केला गेला, तसंच हे झालंय. पण तसं जरी झालं असलं तरी हे मतदार याद्या दुरुस्त होण्याच्या दृष्टीनं, संशोधन करण्याच्या दृष्टीनं मतदार याद्यातल्या हे फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून त्याचे सगळे तपशील जे महाराष्ट्राला माहिती असणं अपेक्षित आहे ते मी तुम्हाला सांगतो. पण आधी आपण नीट लक्षात घेऊ, एस आय आर म्हणजे काय? स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन, विशेष सघन पुनरावलोकन म्हणजे काय? हे भारत निवडणूक आयोगाद्वारे राबवलं जाणारं स्पेशल असं मिशन आहे. यात मतदार याद्या, ज्याला आपण इलेक्ट्रोल रोल्स म्हणतो, त्याची शुद्धता, पारदर्शकता आणि अद्ययावतीकरण सुनिश्चित केलं जाणार आहे. ही प्रक्रिया गेल्या वीस वर्षामध्ये म्हणजे दोन हजार दोन चार नंतर पहिल्यांदाच देशव्यापी राबवली जाते आणि आपल्या महाराष्ट्रासह देशभरामध्ये ही सगळी प्रक्रिया कधी पूर्ण होईल आणि सगळ्या मतदार याद्या कशा आणि केव्हा स्वच्छ होतील हे ह्याच्यातनं आपल्याला कळणार आहे. ते आता मी जे सांगतोय ते. आणि म्हणून विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. तुमच्या मनातल्या एस आय आर संदर्भातल्या प्रत्येक प्रश्नांचं उत्तर या व्हिडिओत मिळणार आहे. या एस आय आरचा मुख्य फोकस काय, तर एकतर डुप्लिकेट एंट्रीज काढणं, एकाच व्यक्तीचे एकापेक्षा जास्त ठिकाणी नोंदवलेले नावं जे आहेत, जसं की स्थलांतरित मतदार आहेत ते काढणं, मृत मतदारांची नावं काढणं म्हणजे मृत व्यक्तींची नावं यादीतून हटवणं, नवीन मतदारांची नोंदणी, अठरा वर्ष पूर्ण झालेल्या व्यक्तीची नोंदणी, पत्ता त्याचा जो काही येतो ते जे काही इतर घटक असतील त्याच्या बदलांची तपासणी करणं, अवैध मतदार ओळखणं, मग त्याच्यासाठी नागरिकत्वाचा पुरावा जसं की आधार, पासपोर्ट आहे, तपासून अवैध किंवा परदेशी मतदार शोधणं ते फार गरजेचं झालेलं आहे. घर घर भेटी आणि बूथ लेवल ऑफिसर ज्याला आपण बी एल ओ म्हणतो त्यांच्याद्वारे प्रत्येक मतदारांच्या घरी जाऊन फॉर्म भरून घेणं, त्यामुळे तुमच्या घरात पण हे होणार आहे. एस आय आर ही सामान्यतः मतदार यादी अद्ययावत प्रक्रिया इतकी साधी नसते. ही एक पूर्ण पुनर्रचना आहे ज्यात मतदारांना स्वतःचा पुरावा दाखवायचा आहे. बिहारमध्ये ही प्रक्रिया यशस्वी झाली, ज्यात सात पूर्णांक पाच कोटी मतदारांनी सहभाग घेतला आणि ज्याच्यामध्ये त्यांचे अपील शून्य आहेत, म्हणजे यादी पूर्ण स्वच्छ झालेली आहे. आता एस आय आर कसा राबवतो? तर मतदार मतदार यादी आधी तर गोठवली जाते. आधीची जी सगळी मतदार यादी ती गोठवली गेली आणि आता तुम्हाला महाराष्ट्राची मतदार यादी कशी गोठवली गेली ते मी सांगेन तुम्हाला. एस आय आर सुरू होण्याच्या रात्री बारा वाजता मतदार यादी गोठवली जाते. यानंतर नवीन नोंदणी किंवा बदल थांबतात. प्रिफिल्ड इम्युनरेशन फॉर्म, प्रत्येक मतदाराला त्याच्या विद्यमान डेटावर आधारित प्रीफिल्ड फॉर्म पाठवले जातात ऑनलाईन किंवा बी एल ओद्वारे. यात नाव, पत्ता, एपिक क्रमांक, आधार इत्यादी माहिती असते. आणि मग हाऊस टू हाऊस व्हेरिफिकेशन होतं. बी एल ओ प्रत्यक्षात भेटी देतात, मतदारांना स्वतःचा फॉर्म भरून द्यावा लागतो. मग प्रारूप यादी जाहीर होते. फायनली ही आक्षेप आणि दुरुस्तीनंतर, म्हणजे यादी तयार झाली तर आक्षेप आणि दुरुस्तीसाठी ही यादी प्रकाशित होते. संपूर्ण तपासणीसाठी तीन ते चार महिन्यामध्ये तुम्हाला याच्यामध्ये आक्षेप जे असतात ते नोंदवायचे असतात. आणि आता ह्या सगळ्या संदर्भामध्ये आज काय घडलंय बघा. राजस्थान, एम पी, यू पी, बंगालसह बारा राज्यामध्ये आज रात्रीपासून एस आय आर सुरू होतो आहे. आज रात्रीपासून सगळी यादी ही फ्रीज होणार आहे. उद्यापासून देश पातळीवरच्या एस आय आरला सुरुवात होईल. सात फेब्रुवारीपर्यंत ही प्रक्रिया चालणार नाही. बिहारनंतर देशभरातील बारा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये मतदार याद्या अद्ययावत केल्या जातील. निवडणूक आयोगानं आता थोड्याच वेळापूर्वी ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि या राज्यामध्ये मतदार याद्याचं विशेष सघन पुनर्परीक्षण, ज्याला मी आता एस आय आर म्हटलं, ते सुरू होतोय. अठ्ठावीस ऑक्टोबरपासून ते सुरू होईल. या प्रक्रियेत मतदार याद्या अद्ययावत केल्या जातील, नवीन मतदारांची नावं जोडली जातील, जे मी आधीच तुम्हाला सांगितलं. आणि त्याप्रमाणे यू पी एम पी सह बारा राज्यामध्ये एस आय आरची अंमलबजावणी सुरू होते आहे. अंदमान निकोबार, छत्तीसगड, गोवा आपल्या शेजारचं राज्य, गुजरात आपल्या शेजारचं राज्य, केरळ, लक्षद्वीप, मध्य प्रदेश आपल्या शेजारचं राज्य, पुद्दुचेरी, राजस्थान, तामिळनाडू, उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगाल. आणि बिहारमध्ये जो गोंधळ झाला होता त्याच्यात सुप्रीम कोर्टाला हस्तक्षेप करावा लागला आणि त्यानंतर एस आय आर कशी असावी प्रक्रिया या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने काही आदेश दिले. दोन हजार सव्वीस मध्ये पश्चिम बंगाल, केरळ, तामिळनाडू आणि पुद्दुचेरीच्या विधानसभा निवडणुका होत आहेत, त्यामुळे त्या दृष्टीने ते महत्वाचं आहे. दोन हजार सत्तावीस मध्ये गोवा, गुजरात, उत्तर प्रदेशमध्ये विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. दोन हजार अठ्ठावीस मध्ये छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान, अंदमान निकोबार आणि लक्षद्वीप या ठिकाणी या निवडणुका होत आहेत. आणि त्या दृष्टीनं एस आय आर मधल्या ह्या ज्या अपडेट्स आहेत त्या तुम्हाला फार महत्त्वाच्या असतील. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक जी आता दोन हजार चोवीस नंतर पुढची होईल किंवा महाराष्ट्रातल्या सह देशभरातल्या लोकसभेच्या निवडणुका या संपूर्णपणे नवीन मतदार याद्यावरती असतील. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार असं म्हणाले की देशात शेवटचा विशेष सघन सुधारणा, ज्याला एस आय आर म्हणतो, एकवीस वर्षापूर्वी झालेले होते आणि त्यानंतर आता सर्व पात्र मतदारांचा समावेश करून सगळ्या अपात्र मतदारांना मतदार यादीतून काढून नवीन एस आय आर म्हणजेच नवीन मतदार यादी तयार केली जाते आहे. आणि मुख्य निवडणूक आयुक्तांनी काही की फॅक्टर सांगितलेत. There are around hun thousand electorals in each polling stations. कमीत कमी एक हजार इलेक्ट्रल पो तिथे असणार आहेत electorals in each polling station. There is one booth level officer for each polling station आणि त्याच्यासाठी प्रत्येक बूथ लेवलला एक बी एल ओ असणार आहे. Each assembly constituency has many polling station polling stations. One electoral registration officer, ज्याला ई आर ओ म्हणतो, for each assembly election constituency. The E R O is sub divisional magistrate, S D एमकडे ते काम दिलेलं आहे. असिस्टंट इलेक्ट्रल रजिस्ट्रेशन ऑफिसर, ज्याला ई आर ओ म्हणतो, for each tehsil. The district magistrate hears the first appeal against the decision of E R O. District मॅजिस्ट्रेटकडं तुमच्या मतदार यादी संदर्भामध्ये तुम्ही पहिली तक्रार नोंदवू शकता. त्यानंतर C E O of the state union territories, second appeal तुमच्या इलेक्शन कमिशनकडे जाईल, जर तुम्हाला तुमच्या मतदार यादीतल्या ह्या नोंदीबद्दल काही आक्षेप असतील तर. हे जे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत ज्ञानेश कुमार, यांनी असं म्हटलं की बिहारमध्ये एस आय आर पूर्णपणे यशस्वी झालेला आहे आणि मग त्यानंतर या सगळ्या राज्यांच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची त्यांनी बैठक घेतली. त्या दोन बैठका झाल्या आणि त्यानंतर आता ही मतदार यादी ही पूर्णपणे अद्ययावत करण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्याच्यासाठी स्वतःचा एक त्यांनी कट ऑफ ठेवला आहे आणि त्याप्रमाणे देशातल्या एकशे चाळीस कोटी लोकसंख्येपैकी जी लोकसंख्या ही मतदारांना पात्र आहे त्या सगळ्या लोकसंख्येच्या अद्ययावत याद्या ह्या इलेक्शन कमिशन आता तयार करत आहे. माझ्या मते ज्यांच्या कोणाच्या मनामध्ये किंतु परंतु आहे त्याची आता सगळी उत्तरं ह्या एस आय आरमधनं दूर होतील. मतदार याद्यात तुमचं नाव अपडेट होईल. म्हणून विनंती आहे की जेव्हा हे लोक येतील त्यावेळेला तुम्ही या मतदार याद्या अद्ययावत करून घ्याव्यात. आणि विरोधी पक्षांनाही एक मोफतचा सल्ला आहे, त्या म्हणजे हे मतदार याद्यांचं काम तुम्ही तुमच्या अत्यंत बारकाईनं ह्या सगळ्या याद्या पूर्ण व्हाव्यात यासाठी अगदी ग्रॉस रूटच्या कार्यकर्त्यांना सुद्धा सजग करा. कारण हे तुमचं असं एक मत आहे की इलेक्शन कमिशनच्या माध्यमातनं ह्या निवडणुका जिंकण्याचा सत्ताधारी, सध्याचे सत्ताधारी प्रयत्न करतात आणि म्हणून आमचा वारंवार पराभव होतो. आत्ता श्री आदित्य ठाकरे हे सुद्धा ह्या संदर्भातली काही नवीन माहिती देत आहेत, जी राहुल गांधींनी केलंय तेच. थांबूया आपण.